श्री स्वामी समर्थ. श्रावणातील दुसरा सोमवार स्त्री पुरुषांनी आवर्जून करा हे तोडगे, 100% दुःख दारिद्र्य त्रासांपासून मुक्ती. नमस्कार मित्रांनो, श्रावणातील प्रत्येक सोमवार आपल्या जीवनात एक नवा आध्यात्मिक प्रकाश घेऊन येतो. पण 4 ऑगस्ट म्हणजेच दुसरा श्रावणी सोमवार हा आहे विशेष शिवप्रसन्नतेचा अत्यंत शुभ दिवस. या दिवशी स्त्री पुरुषांनी एक विशिष्ट प्रकारे पूजन, उपाय, शिव अभिषेक आणि संकल्प केल्यास आयुष्यातील अडथळे, कर्ज, दारिद्र्यता, विवाह विलंब, नोकरीत अडचणी आणि मानसिक अशांती सर्व दूर होऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 4 ऑगस्टच्या श्रावणी सोमवारला केवळ एकदाच करायचे विशिष्ट 8 उपाय. स्त्रियांनी सकाळी उठल्यावर न चुकता करायचं शिव आराधन. पुरुषांनी शिव तांडव स्तोत्र ऐकताना करायचं खास अभिषेक आणि शिवलिंगावर कोणती पंचामृत सामग्री टाकल्याने कर्जमुक्ती आणि आरोग्य संपन्नता मिळते. आणि विशेष शेवटी शिव प्रसन्नतेसाठी एक अत्यंत गोपनीय उपाय जो फक्त श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारलाच केल्यास साक्षात महादेवाचा वरदहस्त लाभतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. कारण हे दोन नामस्मरण म्हणजेच सर्व अडचणींवर अमोघ उपाय आहेत. चला तर मग सज्ज व्हा आणि या दिव्य सोमवारसाठी आणि जाणून घ्या महादेवाला प्रसन्न करण्याचे खास उपाय आणि पूजन पद्धती. हर हर महादेव. उद्या श्रावणातील दुसरा सोमवार आहे आणि या दिवशी शिवमूठ, तिळाची मूठ भरली जाते. 100 जन्मांचं पुण्य लागतं असं मानलं जातं या दिवशी भोलेनाथावर तीळ वाहिल्यास. पण फक्त तीळ वाहिले तर चालत नाही, ते योग्य पद्धतीनं भरलेलं गेलं पाहिजे मंत्रासहित. आज आपण जाणून घेणार आहोत शिवमूठ भरण्याची संपूर्ण विधी, पूजा कशी करावी, मंत्र काय आहेत आणि एक गुप्त उपाय जो सर्व प्रकारच्या अडचणी दूर करू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी तुमच्यासाठी एक गुप्त शिव उपाय दिला आहे, चुकू नका.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. शिवमूठ भरण्यासाठी साहित्य: काळे तीळ 1 वाटी, शुद्ध व नवे, पांढरे तीळ 1 चमचा. मिश्रणात समावेशासाठी तांदूळ शुद्ध व नवे, पंचामृत, दूध, दही, मध, साखर आणि तूप, बेलपत्र 3 किंवा 5 पाने, पाणी, कुंकू, फूल, अत्तर, धूप, दिवा, नवा कपडा, पितळेचा किंवा तांब्याचा ताट वा पिंपळपान, छोटं शिवलिंग किंवा चित्र, विड्याचं पान, सुपारी, काळा धागा, लाल दोरा. पूजेची पद्धत स्टेप बाय स्टेप सांगते. 1. स्थान तयार करा. एक स्वच्छ ताट किंवा चौकी घ्या. त्यावर लाल किंवा पांढरं वस्त्र अंथरा. त्यावर शिवलिंग किंवा भोलेनाथाचं चित्र ठेवा. 2. तीळ मुठीमध्ये घेण्याची तयारी. एका पातेल्यातील काळे तीळ आणि थोडे पांढरे तीळ मिसळा. दोन्ही हातांच्या मुठीत भरून शेजारी ठेवा. एका बाजूला तांदूळ, बेलपत्र, कुंकू, फूल ठेवा. 3. मंत्रजप करत मुठी भरणे. तीळ आपल्या दोन्ही मुठीत घेऊन हा मंत्र बोला. ओम नमः शिवाय, ओम त्र्यंबकाय नमः, ओम महाकालाय नमः. मंत्र म्हणताना तीळ हातात धरून मनोकामना, मनोमन इच्छा बोला. हे भोलेनाथा, माझ्या अडथळ्यांचा नाश कर. माझ्या जीवनात शांतता, आरोग्य, धन, सौख्य आणि यश देवो. 4. शिवलिंग पूजन. शिवलिंगावर जलाभिषेक करा, गंगाजल किंवा पाण्याने. त्यानंतर पंचामृत अभिषेक करा. बेलपत्र अर्पण करा. प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करा. फूल, धूप, दिवा दाखवा. तीळ वाहताना म्हणावं, हे महादेव, मी अर्पण करीत आहे ही तिळमूठ. माझा त्रास, दारिद्र्य, रोग, दुःख, अडचणी दूर कर. शिवमूठ वाहिल्यावर काय करावं? तीळ वाहिल्यानंतर हात जोडून 3 वेळा ओम नमः शिवाय म्हणावं. त्यानंतर तिळामध्ये थोडंसं गंगाजल शिंपडून ते झाडाजवळ टाका आणि नदीत विसर्जित करा. विशेष गुप्त उपाय फक्त सोमवारसाठी. एका काळा तीळ आणि एक बेलपत्र घ्या. त्यावर आपल्या समस्याचं स्वरूप मनात ठेवा. शिवलिंगावर ठेवून खालील मंत्र बोला. ओम सर्व दोष विनाशाय महादेवाय नमः 11 वेळा. त्यानंतर या बेलपत्राला काळं धागा गुंडाळून तुमचं इच्छित ठिकाणी घरात पूजास्थळी किंवा झाडाजवळ ठेवा. हे गुप्त शिवमुठी उपाय तुम्हाला अनेक अडचणीतून बाहेर काढतो. शेवटचं महत्त्व, ही मूठ भरण्याची वेळ सोमवारी सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत सर्वोत्तम. स्त्रिया आणि पुरुष दोघेही करू शकतात. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी मनोकामना ठेवून ही मूठ भरली जाते. तीळ शिवलिंगावर वाहिले की त्याचे फळ 1000 वेळा मिळते असं मानतात. स्त्रियांसाठी सकाळी उठल्यावर हे 5 उपाय जरूर करा शिवकृपेसाठी. आईंनो, श्रावणाच्या या पवित्र सोमवारसारख्या दिवशी तू पुन्हा लवकर येणार नाही, म्हणून सकाळी उठल्यावर न चुकता हे 5 उपाय करा. तुळशीला नमस्कार करून ओम नमः शिवाय 11 वेळा म्हणा. याने शिवकृपा आणि घरात शांतता लाभते. 2. काळे तीळ आणि गंगाजल एकत्र करून शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि संसारात सुख वाढते. 3. केस न धुता शिवमंदिरात जाऊन फक्त बेलपत्र अर्पण करा. स्त्रियांसाठी ही सर्वात शुद्ध भक्तीची खूण आहे. 4. या मंत्राचा जप करा. ओम त्र्यंबक यजामहे किमान 11 वेळा आरोग्य आणि संतान सुखासाठी. 5. संध्याकाळी एका दिव्यात तूप आणि कापूर घालून शिवाला अर्पण करा. हे दिवा दारिद्र्यनाशक दिवा म्हणून ओळखला जातो. पुरुषांनी आवर्जून करावेत असे 5 उपाय. पुरुषांनो, श्रावण सोमवार हे महादेवाशी आत्मिक संबंध जोडण्याचे सर्वोत्तम दिवस आहे. 1. प्रातःकाळी आंघोळीनंतर तुळशीच्या खाली 5 वेळा ओम नमः शिवाय जप करा. मन शांत होतं, मानसिक तणाव दूर होतो. 2. शिवलिंगावर दूध, मध, तूप, दही आणि साखर अर्पण करा. पंचामृत. त्यानंतर फक्त पाणी ओतून मंत्र उच्चार करा. ओम शंकराय नमः. 3. शिव तांडव स्तोत्राचा व्हिडिओ किंवा ऑडिओ किंवा तुम्ही स्वतः म्हणा किंवा ऐका आणि एकाच वेळी ध्यानधारणा करा. याने शिवशक्ती आत्म्यात उतरते. 4. गवती चहा, बेलपत्र, सफेद फूल अर्पण करा. ही नैसर्गिक साधनं शिवाला फार प्रिय आहेत. 5. रात्री झोपण्यापूर्वी शिवलिंगाकडे तोंड करून हा मंत्र म्हणा. ओम नमो भगवते रुद्राय 21 वेळा.
स्वप्नदोष, भीती, अडथळे नाहीसे होतात. गुप्त उपाय फक्त दुसऱ्या श्रावणी सोमवारसाठी. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि फक्त या दुसऱ्या सोमवारलाच करावा. सोमवारी सूर्यास्ताच्या वेळी शिवलिंगाजवळ एकटं जाऊन 5 वेळा हा गुप्त मंत्र उच्चारा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चय ओम नमः शिवाय स्वाहा. याचबरोबर तांदळाने भरलेली लहान वाटी शिवपिंडीसमोर ठेवा आणि मनातल्या सर्व इच्छा त्यात गुंतवा. दुसऱ्या दिवशी ती वाटी गंगाजलात विसर्जित करा. यामुळे मनोकामना पूर्ण होते, अडकलेली कामं चालना घेतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. मित्रांनो, 4 ऑक्टोबरचा सोमवार हा एक पलटण्याचा दिवस असतो. जर आपण योग्य भावाने, योग्य मार्गाने शिव आराधना केली तर महादेव स्वतः मार्ग दाखवतात. यामुळे हे उपाय शेवटपर्यंत करा, श्रद्धा ठेवा आणि शिव मूड भरल्याचं अनुभव घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या परिवाराशी आणि मित्रांशी शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि खाली कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. म्हणजे या सोमवारचा आरंभच शुभ होईल. तयार व्हा, कारण 4 ऑगस्टला महादेव तुमचं नशीब उजळायला येणार आहेत. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.